नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज आपण मस्तपैकी अशी करटुल्याची भा भाजी बनवणार आहोत, जी फक्त आणि फक्त पावसाळ्यात उपलब्ध असते. ही भाजी अनेक पोषक तत्वांनी युक्त असल्याचं सांगितलं जातं. तिच्यात अनेक असे औषधी गुणधर्म आहेत. ही भाजी कारल्यासारखी दिसत असली तरी कारल्यापेक्षा आकाराने लहान असते. ह्या भाजीत म्हणजे कटोल्यात बघायला गेले तर फायबर असतं, प्रोटीन असतं, व्हिटॅमिन ए बी सगळं असतं त्यात, मॅग्नेशियम, पोटॅशियम, भरपूर सारे असे पोषक तत्व यात आढळतात. तर त्याची आज आपण भान भाजी बनवणार आहे. तर तुम्ही बघू शकता मस्तपैकी असे कटुले कट करून घेतले आणि त्यातल्या ज्या लाल कलरच्या बिया राहतात त्या काढून घेतल्या. बाकीच्या ज्या ह्या राहतात बिया आपण काढून टाकतो आणि जे कोवळे राहतात ते डायरेक्ट आपण त्यातच टाकतो. तर मी काय केलं, ते सगळं मस्तपैकी चिरून घेतलं आणि त्याला नंतर जिरे मोहरीची फोडणी टाकून एक वाफवून घेतलं. वाफवून घेतल्याने त्याचा कडकपणा कमी होतो. त्यानंतर मी लगेच त्याची भाजी करण्यासाठी घेतलं. त्यात काही नाही, मी एक पेस्ट तयार के केलेली आहे, जी की अद्रक, लसूण, कोथिंबीर आहे, त्यात टोमॅटो आहे आणि भाजलेला कांदा आहे आणि खोबरं आहे, अशी सगळ्यांची मिळून एक पेस्ट केली आणि ती ही तेल गरम झाल्यावर ती पेस्ट पूर्ण त्यात टाकली आणि जोपर्यंत कलर त्याचा चेंज होत नाही ना तोपर्यंत तो मसाला मी मिक्स करत राहिले. आता व्हिडिओमध्ये वाटतं तसं की किती वेळ लागतो, पण खरंच ॲक्च्युअलमध्ये जेव्हा आपण भाजी बनवतो ना, जोपर्यंत त्या मसाल्यामधून तेल सुटत नाही ना तोपर्यंत आपल्याला ते पूर्ण हे करावं लागतं, मिक्स करावं लागतं. त्यानंतर मी त्यात हिंग टाकली. हिंग टाकल्यानंतर हळद टाकली हळद टाकली हळद टाकल्यानंतर मी थोडं मीठ टाकलं त्यात, कारण पहिले पण आपण मीठ टाकलेलं आहे जेव्हा ते बॉईल क केलं होतं तेव्हा, आणि यात पण टाकलं आहे. त्यानंतर मी कढीपत्ता पण टाकला, कारण कढीपत्त्याशिवाय कोणत्याच भाजीला चवला येतच नाही म्हणायला काही हरकत नाही. त्यानंतर पूर्ण मसाला एकत्र झालं का मग मी त्यात आपले जे घरगुती मसाले आहेत, जसं हळद, मिरची पावडर टाकलं, आणखीन एक घरगुती मसाला होता तो पण मी टाकलेला आहे त्यातच. त्यानंतर ते पुन्हा मिक्स करून घ्यायचं. जेव्हा कढईला तेल म्हणजे मसाल्यातून तेल सुटायला लागलं समजून की आपला मसाला रेडी झाला. त्यानंतर मी जे मिक्स बॉईल करून घेतले होते करटुले ते सगळं त्यात टाकून घेतले. आणि त्यानंतर त्याला मिक्स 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 केलं छानपैकी आणि ते मिक्स झालं की मग मी त्याला त्या मग मी पाणी टाकलं. पाणी आपल्या म्हणजे आपल्या पद्धतीने घ्या, किती लोकांसाठी बनवायचं, पण आम्ही चार लोकांसाठीच बनवतो, त्यामुळे पाणी मी थोडंच टाकलं आणि त्याला पूर्ण मिक्स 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 केलं. तुम्ही बघू शकता अशी मसाला कटून मग त्याला बॉईल होईपर्यंत हे करून घेतलं, जोवर त्याला उकळी येत नाही ना. त्यानंतर थोडी चव येण्यासाठी माझ्याकडे क्रीम नव्हती, थोडं दूध टाकलं त्यातून. मग पुन्हा त्याला मिक्स केलं आणि त्यात आणखीन थोडं पाणी टाकलं आणि नंतर त्याला उकळी फो उकळी आली की समजून घ्यायची आपली भाजी रेडी आहे. तुम्ही बघू शकता मस्तपैकी थोड्या वेळाने लगेच उकळी येते. बघू शकता आजूबाजूने तरी पण आली आहे. तर आपली भाजी रेडी झाली असं समजायचं. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूयात पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.